इथे मुळशी पॅटर्न नाही तर कायद्याचा पॅटर्न चालणार. ईट का जवाब पत्थर से देंगे. आमचा अंत पाहू नका. तुम्ही दादागिरी कराल तर आमची दादागिरी दिसेल. हे डायलॉग आहेत पुण्याच्या पोलीस आयुक्तांचे, अमितेश कुमारांचे. पोलीस आयुक्त अमितेश कुमार सज्जन भाषेत वेळोवेळी गुंडांना दम देत असतात. मात्र त्यांचा इशारा गुन्हेगार गांभीर्याने घेतात का असा प्रश्न आता पडलाय. कारण मोक्याच्या कारवाई अंतर्गत तुरुंगात गेलेल्या एका गावगुंडाला नुकताच जामीन मिळालाय आणि जामीन मिळाल्यानंतर या गावगुंडानं चक्क रॅली काढली आहे. बरं, रॅलीत थोडी थोडकी नव्हे तर 50 ते 60 पोरं जमली होती. नेमकं काय झालं पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातून. प्रफुल्ल उर्फ गुड्ड्या गणेश कसबे येरवडा परिसरातील एका गुन्हेगारी टोळीचा प्रमुख. खुनाचा प्रयत्न, गंभीर दुखापत, घातक शस्त्र बाळगणे यासारखे गंभीर गुन्हे त्याच्या नावावर. 2021 मध्ये तत्कालीन पोलीस आयुक्त अमिताभ गुप्ता यांनी मोक्का अंतर्गत कारवाई करत त्याची रवानगी येरवडा कारागृहात केली होती. तर या स्वयंघोषित भाईची 7 जानेवारीला येरवडा कारागृहातून जामिनावर सुटका झाली. सुटका झाल्यानंतर त्याने व त्याच्या 50 ते 60 साथीदारांनी येरवडा बाजार परिसरातून रॅली काढली. हा गुड्ड्याभाई कारमध्ये बसलाय आणि त्याच्या मागे दुचाकीवरील समर्थकांची गर्दी. रात्रीच्या वेळी या टोळक्याने संपूर्ण परिसरात दहशत माजवली होती. नागरिकांना धमकावलं होतं. या झालेल्या प्रकाराबाबत स्थानिक नागरिकांनी शास्त्रीनगर पोलीस चौकीत तक्रारही केली, परंतु पोलिसांनी कारवाई केलीच नाही असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. मात्र 2 दिवसानंतर भाईच्या रॅलीचा व्हिडिओ व्हायरल झाला. पेपरात, टीव्ही चॅनलमध्ये बातम्या आल्या आणि त्यानंतर पोलीसही जागे झाले. रॅलीत सहभागी झालेल्या भाईच्या पंटरची शोधाशोध सुरू झाली. पोलीस आपल्याला शोधतायत म्हटल्यावर भाई अंडरग्राऊंड झाला. पंटरचीही पळापळ झाली. पोलिसांनी संपूर्ण परिसर पिंजून काढला आणि भाईच्या रॅलीत सहभागी झालेल्या 9 जणांना ताब्यात घेतलं. अजूनही काहींचा शोध पोलीस घेत आहेत. गुड्ड्याभाई मात्र अजूनही पोलिसांच्या हाती लागलेला नाही. पोलीस त्याचाही शोधात आहेत. मात्र जे हाती लागलेत त्यांची पोलिसांनी चांगलीच वरात काढली. ज्या परिसरात हे पंटर भाईच्या रॅलीत सहभागी झाले होते, ज्या ठिकाणी त्यांनी दहशत माजवली होती, त्याच ठिकाणी पोलिसांनी त्यांची वरात काढली. खरं तर मागील काही दिवसातील घटना पाहिल्या असता गुन्हेगारांना कायद्याची भीती राहिली की नाही असा प्रश्न निर्माण झालाय. रात्रीच्या सुमारास धुडगूस घालत वाहनांच्या तोडफोडीचे सत्र अजूनही सुरूच आहे.
शहरातील कोयता गँग पुन्हा चर्चेत आली आहे. बिबवेवाडी, येरवडा, डेक्कन आणि हडपसर परिसरात कोयत्याने मारहाण केल्याच्या घटना घडल्या आहेत. मोक्कातून सुटलेले तडीपार गुंड दहशत घालताना दिसत आहेत. या गुंडांना पोलिसांचे भय राहिले की नाही असा प्रश्न देखील सामान्य नागरिक विचारताना दिसत आहेत. पुण्यातील गुंडगिरीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. राज्यातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी lokmat.com पाहत रहा. पुण्याहून किरण शिंदेचा रिपोर्ट, lokmat.com.